नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भाव संदर्भातील आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघितलं तर कांदा भावासंदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. शेतकऱ्यांना जास्त भाव मिळणार का या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. कांदा खरेदीच्या भावावरून आणखीन एक जुमला केंद्र सरकारने केला आहे, त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आपण जाणून घेत आहोत. शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा नका. चॅनलवरती नवीन असाल तर महा माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळ सुद्धा बेल आयकॉन म्हणजे गाणं नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. काय त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट स्क्रीनवर तुम्ही बघतच आहात. कांदा खरेदीच्या भावावरून आणखीन एक जुमला, शेतकऱ्यांना जास्त भाव मिळणार का या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट. नाफेडच्या कांदा खरेदीचे भाव आता केंद्रीय ग्राहक व्यवहार विभाग ठरवणार आहे, पण नाफेडच्या कांदा खरेदी प्रक्रियेत जोपर्यंत बदल होणार नाही तोपर्यंत शेतकऱ्यांचा फायदा होणार नाही. त्यामुळे कांदा खरेदीचे अधिकार कुणाला दिले याला महत्त्व नाही असं शेतकऱ्यांनी सांगितले. कांदा आता आपल्या डोळ्यात पाणी आणतोय म्हटल्यावर सरकार कांदा उत्पादनासाठी काहीतरी मोठं करतोय असा सध्या तरी भासवलं जात आहे. याआधी पाच लाख टन कांदा खरेदीचे गाजर दिलं, तर आता मोठा मास्टर स्ट्रोक मारत सरकारनं कांदा भाव ठरवण्याचे नाफेडचे अधिकार काढले. आता डोका म्हणजेच केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाने कांद्याचे भाव ठरवणार असल्याचं, म्हणजेच आधी नाफेडचे अधिकारी स्थानिक पातळीवर दर ठरवत होते, आता हा दर ठरवण्याचा अधिकार केंद्राने आपल्याकडे घेतला. म्हणजेच कांदा बाजाराची पकड ग्राहक व्यवहार मंत्र्याने आपल्या हातात घेतली आहे. याचा तोटा असा होणार आहे की समजा कांदा दर ठरवणारे मंत्री कुठे बाहेर गेले किंवा त्यांचे लक्ष दिलं नाही तर भाव वाढवले जाणार नाही, याचा अनुभव आता येतच आहे. दर आठवड्याला कांद्याचे भाव जाहीर होतात असे जाहीर केले केले असे जाहीर केले तर प्रत्यक्षात दोन जूनपासून नाफेडच्या कांदा खरेदीचे भाव एकवीसशे एक पाच रुपये होते आणि खरेदीचे भावात दोन आठवड्यापासून बदल केला नाही. दुसरीकडे बा कांद्याचा बाजारभाव एकवीसशे ते पंचवीसशे रुपयाच्या दरम्यान राहिला, मग नाफेडला कमी भावात कांदा मिळणार कसा? बरं, यात बदल काय झाला? नाफेड कुणासाठी काम करते याचा विभाग याच विभागासाठीच, म्हणजेच केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागासाठी. बरं, आधी नाफेडचे अधिकारी भाव ठरवताना या विभागाचे मंत्री किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बोलत नसतील का? बोलत असतीलच. रोजचा बाजारभाव पाहून आणि किमान या विभागाच्या अधिकाऱ्याशी बोलूनच भाव ठरवला जात असेल. आता भाव जाहीर हा ग्राहक व्यवहार विभाग करणार. बरं, हा भाव जाहीर करताना बाजारभाव तर पाहावाच लागेल, मग यात मास्टर स्ट्रोक कोणता? तर या ठिकाणी आता येऊ येऊ मूळ मुद्द्यावर. या त्यामुळे या ठिकाणी बघितलं शेतकऱ्यांचा काय फायदा होणार, कांद्याच्या खरेदीचे भाव कोण ठरवणार हे महत्त्वाचं नाही, तर या तर या ठरवलेल्या भावाने कांदा खरेदी कशी होणार, कुणाचा कांदा खरेदी होतो, प्रत्यक्ष शेतकऱ्यांना किती फायदा होणार होतो हे महत्त्वाचे आहे.
आतापर्यंत नाफेडच्या खरेदीचा फायदा सामान्य शेतकऱ्यांनाच होतच नाही याचा अनुभव आहे. नाफेडची खरेदी बाजारात न होता खळ्यावर होते, पण नाफेडसाठी कांदा खरेदी करणाऱ्या संस्था यात मोठा गैरव्यवहार करतात असा आरोप शेतकरी सुरुवातीपासूनच करत आहे. नाफेडच्या कांदा खरेदीत चांग चालणाऱ्या गैरव्यवहारावर आळा घालणे आवश्यक आहे, पण त्यांच्याकडे आजही सरकार दुर्लक्ष करतंय. केवळ आव मोठा आणला जातोय. यामुळे कांद्याचे भाव नाफेडने ठरवला ठरवायला काय नाफेडने ठरवला काय, ग्राहक व्यवहार विभागानं ठरवला काय किंवा प्रत्यक्ष मोदीने ठरवला काय, यात अर्थ काही अर्थ नाही. मुळात ही कांदा खरेदी ग्राहकांसाठी चालू असल्याचं ही खरेदी ग्राहकांसाठी चालू आहे, शेतकऱ्यांसाठी नाही. कांदा खरेदी सांगितलं जातं असलं तरी शेतकऱ्यांसाठी केली जात नाही, महत्त्वाचा मुद्दा आहे. आता तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं वैयक्तिक मत प्रतिक्रिया मांडाच. शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत आपल्या महाराष्ट्र धन्यवाद. भेटूया आपण महाराष्ट्र. धन्यवाद.